मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. रावेरचा पिनकोड नंबर आहे 4255008. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. आजच्या कार्याची सुरुवात करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. माझ्याकडे अनेक दिवसापासून विचारणा होत आहे, कारण मी ज्या वेळेला प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या पत्नीला मी अभिवादन करतो, ती स्वर्गीय झालेली आहे, याबद्दल अनेकांनी मला विचारणा केली आहे, पण माझं कौतुक पण केलं आहे. स्त्रियांनी तर कौतुक केलं आहे, पण पुरुषांनी पण कौतुक केले आहे आणि त्यात त्यांनी माझ्या पद्धतीचा अनेकांनी अवलंबन पण केलेलं आहे. ज्यांची पत्नी स्वर्गीयवासी झाली त्यांनी पत्नीचा फोटो आणून रोज देवपूजेच्या अगोदर दिवा, अगरबत्ती, धूप, अगरबत्ती, पुष्पहार घाल चालू केलेलं आहे. मला आनंद वाटतो. इंदोरमध्ये आजच मला फोन आला, मोबाईल आला, त्यांनी आईवडिलांचे फोटो देवघरात ठेवले. प्रथम ते लहान असतानासुद्धा मी त्यांना वंदन केलं. खरोखर अत्यंत चांगली गोष्ट केली आहे. म्हणून मी सर्वांना सांगतो की आईवडील हे दैवत आहे, बाकी दैवत आहे नाही याबद्दल अजूनही वाद आहे. आपल्याला त्या वादात शिरायचं नाही आहे. दैवत आहे म्हणूनच कल्पना आपण करतो. 33 कोटी देवी देवता आपल्याला लाभलेला आहे. इस्लाममध्ये पण अल्लाह आहे, येशू ख्रिस्तामध्ये पण ख्रिश्चनामध्ये आहे, सर्व धर्मीय जैन धर्मीयामध्ये पण महावीर आहेत. सर्व धर्मीय आपण पाहिलं तर देवतांचा उल्लेख प्रत्येक धर्मात आहे. मग अधिकतर आहे म्हणजे आहेच हे मान्य करावंच लागेल. आता आपण बोलणार आहोत गणपतीविषयी. गणपतीची आद्य देवता कोण होती? ब्रह्मदेव नव्हते, कृष्ण नव्हते, राम नव्हते, त्यांचा अवतार पण नव्हता त्यावेळेला, पण विष्णू होते. पण विष्णू पण त्यांचे दैवत नव्हते. त्यांचे दैवत होते शंकर पार्वती. शंकर पार्वती कोण होते? गणपतीचे आई वडील होते, माता पिता होते. माता पितांचे चरण स्पर्श करून त्यांचं पूजन केलं आणि त्यांना प्रदक्षिणा घातली आणि प्रदक्षिणेचे फळ, पूजनाचं फळ त्यांना आद्य देवता म्हणून मिळालं. म्हणून आपण प्रत्येक समारंभात आद्य देवताचं पूजन म्हणून गणपतीचं पूजन करतो, नंतर इतर देवी देवतांचं पूजन करतो. हे लक्षात घ्या. आपली कुळदेवता असले, कुळदेव असले तरी पण आपण प्रथम गणपतीचंच पूजन करतो. लग्न समारंभ असो, मौज्य समारंभ असो, इतर समारंभ असो, कुठलंही कार्य असो, उद्घाटन असो, कार्यालयाचं उद्घाटन असो, ऑफिसचं उद्घाटन असो, शाळेचं असो, ज्वेलर्सचं शोरूमचं असो, ज्योतिषशास्त्राचं असो, घरबांधणीचं असो, कुठलंही असो, आपण गणपतीचं पूजन करतो. का करतो? गणपतीला आद्य देवता का मान दिला आहे की त्यांनी देवता म्हणून आईवडिलांचं पूजन केलं आहे म्हणून मिळालं आहे, बाकीच्या देवतांना नाही मिळालं, हे लक्षात घ्या या ठिकाणी. मग गणपतीने हा आपल्याला मार्गदर्शन दाखवलेलं आहे, तर आपणही गणेश बना, आपणही गणपती म्हणा, आपणही गजानन म्हणा आणि आपणही आपल्या आईवडिलांचा चरणस्पर्श नमस्कार करून प्रदक्षिणा घालून आपण पूजनीय ठरा. आपण नमस्कार करतो, पण आज नमस्कार वाकूनही केला जात नाही. गणपतीने प्रदक्षिणा घातल्या, किती जण प्रदक्षिणा घालतात आईवडिलांना? घालता की नाही कोणास ठाऊक, नमस्कार करता की नाही कोणास ठाऊक. माझा मुलगा विक्रम बोरकर, त्याचा वाढदिवस होतो 13 जानेवारीला, त्यांनी माझ्या कार्यालयात येऊन चरणस्पर्श नमस्कार केला. त्या 4 स्त्रियांनी ते बघितलं आणि त्या 4 स्त्रियांनी बघितलं असून त्यांनी मग सगळं बहुतांश लोकांना सांगितलं की बोरकर गुरुजींचा मुलगा यांनी चरणस्पर्श पायावर डोके ठेवून केलं. 2 दिवस झाले स्त्रिया माझ्याकडे येत आहे आणि कौतुक करताय त्याचं. पहा, कृती काय केली, चरणस्पर्श नमस्कार केला तेव्हा त्याला हे फळ मिळालं, कौतुकाचं फळ मिळालं, समाजाचं कौतुक केलं. नुसता नमस्कार केला असता तर एवढं झालं नसतं. हे बघा, कृती कशी असले तसं आपल्याला प्रसिद्धी मिळते असं नाही, आपली कीर्ती मिळते आणि पुण्य मिळते, पुण्याचा लाभ होतो. जेव्हा संकट येते तेव्हाच हेच पुण्य काम येते तुमचं जमाखातीचं. रिझर्व्ह बँकेचा फंड असतो, जेव्हा देशावर संकट येते केव्हा काही येते त्यावेळेला तो रिझर्व्ह फंड कामास येतो, पंतप्रधानाचा निधी कामास येतो, मुख्यमंत्र्याचा निधी कामास येतो. त्याचप्रमाणे आपल्याला जर संकट आले, काही आले तर मातापित्यांचे आशीर्वादच कामास येतात, बाकी काही येत नाही.
म्हणून मी सर्वांना सांगतो की जिवंत असले तरी मातापित्यांचे फोटो लावा. माझ्याकडे तर एक शिष्यमंडळी आली होती. शिष्यमंडळी आली असताना माझ्या पत्नीचा फोटो लावला त्यांनी पाहिलेला आणि म्हणे, का हो तुम्ही कसं काय मर्तिकाचा फोटो लावतो, तुम्ही गुरुजी आहात, ब्रह्मांड ज्योतिष आहे, तुमचं नाव आहे, मर्तिकाचे फोटो लावू नये. म्हटलं कोणाचे लावा? म्हणे महाराजांचे लावा. म्हटलं त्या महाराजांचा आणि माझा काय संबंध आहे? त्या महाराजांनी मला घडवलं नाही, त्या महाराजांनी मला जन्म दिला नाही, त्या महाराजांनी प्रत्यक्ष माझी भेट घेतली नाही. महाराजांना उलट घेतात, काही देत नाही. माझ्या आईने किती कष्ट सोसले हे मला माहीत आहे, माझ्या वडिलांनी लहानसं मोठं केलं हे किती केलं हे मला माहीत आहे. त्या महाराजांचा माझा काय संबंध? आणि तुम्ही म्हणता माझ्या पत्नीचा फोटो काढून टाका. मी तर बराच आहे, उलट मला असं वाटत होतं की धक्के मारून तुला बाहेर काढावं. खरोखर संताप येतो. वाटेल तसा प्रचार करायचा आणि वाटेल त्याचे फोटो लावायचे हे नाही. देवांचे, परमेश्वराचे फोटो लावा, कुळदेवतेचे फोटो लावा, मूर्ती लावा, व्रतवैकल्य करा, ते बरोबर आहे. 33 कोटी देवता आपल्याला का दिलेले आहेत? प्रत्येक देवतेचं अधिष्ठान वेगळं आहे, फलप्राप्ती वेगळी आहे, त्यांचं कार्य वेगळं आहे आणि ती संस्कृती आहे भारतीची. भारतीय संस्कृतीची देवतांची कल्पना आहे. इस्लाम संस्कृतीची जे परमेश्वराची कल्पना आहे, जैनांमध्ये जे देवदेवतांची कल्पना आहे, ख्रिश्चनांमध्ये देवदेवतांची कल्पना आहे, ते सगळे अत्यंत आदर्श उत्कृष्ट आहे. आणि विविधतेच्या धर्मांनी नटलेला आपला भारत देश आहे. मी सगळीकडे जातो, मला जाती धर्माचं भेदभाव मी करत नाही. मानवता, ईश्वरता, इन्सानियत हाच खरा धर्म आहे. धर्म तर मागून आले, पहिले उत्पत्ती तर माणसाची झाली, स्त्रीची झाली, निसर्गाची झाली. असं आता आणखीन एक मला एक सांगायचं आहे. मी माझ्या पत्नीचं निधन झाल्यानंतर तो फोटो मोठा केला आणि तो माझ्या मागे आहे आणि मी चारही दिशांना तिचे फोटो लावलेले आहेत. दक्षिण दिशेला, पूर्व दिशेला, उत्तर दिशेला, पश्चिम दिशेला. आता पुष्कळशे म्हणतात की दक्षिण दिशेला लावा. आता दक्षिण दिशेला जर आपल्या आईवडिलांची पाठ असली तर ते तिकडनं दक्षिण दिशेकडून येत आहेत असं होईल. पूर्वेकडून आपण पाठ आहे तर ते पश्चिमेकडे जात आहे असं होईल. उत्तरेकडे आपण पाठ आले तर ते दक्षिणेकडे जातील.
पश्चिमेकडे आपण लावले तर ते ते पूर्वेकडे जातील. खरं म्हणजे पृथ्वीवरच्या लोकांना, पृथ्वीच्या सर्वांना हा दिशाच नाही, कारण पृथ्वी ही सूर्याभोवती फिरत असते. सूर्याभोवती फिरत असताना ती स्वतःभोवती फिरते. आता ती स्वतःभोवती फिरत असताना तिच्यात दिशा राहत्याच कुठे? मी आज तुमच्याकडे ह्या दिशेने तोंड करतो आहे, परंतु मी सतत फिरत आहे पृथ्वीच्या अनुषंगाने, पण ते आपल्याला कळत नाही. पण हे सत्य आहे, विज्ञानानं सुद्धा हे मान्य आहे. मला पण मराठी शाळेत गुरुजींनी शिकवलेलं आहे. पृथ्वी ज्या वेळेला स्वतःच्या भोवती फिरून फिरून, आसाभोवती फिरून फिरून सूर्याभोवती फिरते, त्यावेळेला नेमकी दिशा कुठली असते? कुठलीच नसते. पृथ्वी ही दिशाही नाही, दिशेला महत्त्व नाही. सूर्योदय होतो, सूर्यास्त होतो हे शब्द देखील चुकीचे आहेत. सूर्य हा कायम तळपता राहतो, तो आपल्या फक्त नजरेचा आड होतो, बाकी काही नाही. नजरेकडे आला म्हणजे सूर्योदय झाला, नजरेचा आड गेला म्हणजे सूर्यास्त झाला, हे शब्द आहे, बाकी काही नाही. सूर्य अहोरात्र तेवत आहे, चंद्र अहोरात्र तेवत आहे, ग्रह अहोरात्र आपल्या आपल्या दिशेने चालत आहे. आणि या दिशेंचा, या ग्रहांचा अभ्यास करणारं फक्त ज्योतिषशास्त्र आहे. विज्ञानाने ते मागून केलेलं आहे. विज्ञान हे अलीकडचं आहे, अजून ते सिद्ध होण्याचं बाकी आहे. ज्योतिषशास्त्र लाखो वर्षापूर्वीचं आहे, ते सिद्ध झालं आहे, त्याला प्रमाणाची गरज नाही आज. वाडवडिलांचे फोटो जिवंतपणी पण लावा. वाडवडिलांचं जर निधन झालेलं असेल, आई निधन झाली असेल तर आईचाही फोटो लावा, त्याच्यासोबत वडिलांचा लावला तरी चालेल. वडिलांचं निधन झालं, आई जिवंत आहे, त्यांचा पण फोटो बरोबर लावला तरी चालेल, काही फरक पडत नाही. फक्त पुष्पहार माळ घालण्याचं बाकी ठेवा. जे मयत झालेले आहे, निधन झालेले आहे, स्वर्गीय झालेले आहे, त्यांना पुष्पमाळ घाला. दिवा लावा, अगरबत्ती लावा, धूप लावा, चरणस्पर्श त्यांचा फोटोचा करा आणि रोज श्राद्ध करा. श्राद्धाच्या दिवशी श्राद्ध करा, पण रोज श्राद्ध करण्याचा प्रघात तुम्ही पाडा. पुष्कळसे लोक जेवणाच्या अगोदर थोडासा घास बाहेर ठेवता एका ताटलीमध्ये आणि ती ताटली गच्चीवर नेऊन ठेवतात. छान प्रघात आहे, फार सुंदर आहे अगदी. या निमित्ताने आईवडिलांची आठवण येते, स्मरण येते, आशीर्वाद मिळतो. इतरत्र आपण करतो, इतरत्र आपण त्याच्यासाठी खर्च करतो. आईवडिलांनी आपल्याला बनवले आहे, तयार केलेलं आहे, जन्म दिलेला आहे, वागवलं आहे, वाढवलं आहे, सर्व काही केलं आहे. त्यांच्यासाठी तुम्ही एक क्षण देत नाही आणि घंटोघंटी दुसऱ्यासाठी क्षण देतात. कळत नाही, बुद्धीचा भेद झालेला आहे हा. मृत झाले तरी आईवडिलांचे कपडे फेकण्याचा प्रयत्न, त्यांचे गादी उशी फेकण्याचा प्रयत्न, पलंग उशी बाहेर फेकण्याचा प्रयत्न करतात. का करतात हे? त्यांची संपत्ती चालते, त्यांचं नावसुद्धा चालते आणि त्यांनी जे तुम्हाला जन्म दिला आहे, तुमचे हाडं गिडं जे काही आहे ते त्यांचेच आहे. ते काही स्वतः तुम्ही आत्मसमर्पण करत नाही.
त्यांच्यामुळे, नावामुळे तुम्ही जिवंत आहात. त्यांच्या वस्तू फेकण्याचं कारणच नाही. चपला जुडे सुद्धा ठेवले पाहिजे. महेश सक्सेना उज्जैनचे आहे, त्यांनी वाडवडिलांच्या चष्मा, काठी, त्यांची वस्त्रप्रावरणं ठेवलेली आहे. श्राद्धाच्या दिवशी काढताना ते त्यांचं पूजन करतात. मी त्यांचं कौतुक करतो, नतमस्तक होतो. मी पण माझ्या पत्नी ज्या ठिकाणी झोपत होती त्याच पलंगावर त्या दिवसापासून निद्रा घेतो. तिचीच उशी, तिचीच पांघरून मी पांघरतो. अंतिम समयीची जी चादर होती तिच्या खालची ती पण घेतो. अंतिम समय जे काही शर्ट घातलं होतं त्यावेळेला, कारण ती उठता बसता येत नव्हती म्हणून, आणि तो शर्ट परिधान घेतला होता, तो शर्ट देखील मी परिधान करतो. मला अगदी शांत झोप लागते. मला कुठलंही स्वप्न पडत नाही, कुठलीही बिमारी नाही. मला 550 575 साखर होती, आज तपासली तर 85 आहे. 88 वजन किलो होतं, आज वजन 63 300 आहे, मोजून आलो आज. 85 नुसती साखर आहे. डोळ्यामध्ये अजूनही टीक वगैरे नाही. 76 वय, ऑपरेशन झालं नाही. दात शाबूत आहे, कान शाबूत आहे, केसावरचे केस पण डोक्यावरचे शाबूत आहे. मला जे जे काही थोडंसं लो बीपीचा त्रास होता, साखरेचा विकार होता, वजनवाढीचा होता, ती सगळी घेऊन गेली आणि मला निरोगी करून गेली. पहा काय आहे त्याग, याला म्हणतात पत्नी, याला म्हणतात सौभाग्यवती. नाहीतर साडी चोळीसाठी, ड्रेससाठी रुसणारी पत्नी, दागिन्यासाठी रुसणारी पत्नी, मला फिरायला घेऊन जाय सांगणारी पत्नी, मला गाडी घोडी पाहिजे, कार पाहिजे सांगणारी पत्नी, यांच्याशी लग्न केलं आहे त्यांनी, पुरुषाशी नाही. माझ्या पत्नीने एकही शब्द खाली पडू दिला नाही. 2/6/1972 साली आमचा विवाह झाला. त्या दिवसापासून आम्ही एकत्र ताटात जेवत होतो. बाहेर जेवणाचा प्रसंग आला, लग्न समारंभात सुद्धा आम्ही एकच पानावर जेवत होतो. खानावळमध्ये आम्ही 2 ताटाचे पैसे देत होतो, एकच ताट वाढायला लावत होतो, पाण्याचा गिलासही एकच घेत होतो, चहाचा कपही एकच घेत होतो. शेवटचा घास तिला अर्धा भरवला, अर्धा मी खाल्लेला तिने बघितला, गिळलेला, आणि मी ती शांत झाली. माझ्याकडे दृष्टी लावून गरगर नाही, घुरघुर नाही, हातपाय आपटणे नाही. तिने तिचे पाय सरळ करून घेतले, हात सरळ करून घेतले आणि निद्राधीन झाली.
तिच्या चेहऱ्यावरचं चेहरे असं होतं, सुंदरता अधिक वाढलेली होती. मी प्रथमच ते पाहिलं. तेज होतं जाताना आशीर्वाद देऊन गेली. ज्या वेळेला आपली पत्नी असते आणि त्या पत्नीचं निधन झाले असते तर ती दैवाधीन असते आणि ती दैवाधीन असत असताना ती आपल्याला आशीर्वाद देते, मुलाबाळांना नातवांना आशीर्वाद देते. ते हजर असले ते गैरहजर असलेला नाही मिळतात, परंतु त्याच्यात उणीव राहते. आणि मर्तिक जे असतात ते मर्तिक नसतात, निधन नसतात, ते स्वर्गवासी झालेले असतात आणि ते 24 तास जिवंत असतात. डोळे आणि वाचा फक्त बंद झालेली असते. ते डोळ्याने पाहू शकत नाही आणि तोंडाने बोलू शकत नाही, पण ऐकतात. म्हणूनच मी तिचं निधन झाल्यावर त्या सगळ्या मुलांना बाळांना सांगितलं की 24 तास हिला असंच राहू द्या. मी तिच्याशी बोलत होतो. सगळेजण येणारे जाणे म्हणे की गुरुजी आता वेडे झाले. हो, मी वेडच झालो होतो, कारण मला एकही क्षण त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नव्हतं, कारण मला एक क्षणही वाया घालायचा नव्हता. मी तिच्याशी संभाषण करत होतो आणि ती ऐकत होती, ही खात्री आहे, असं विधिविधान लिखण आहे. आणि ज्या वेळेला अंत्यसंस्कार आम्ही करायला गेले त्यावेळेला अंत्यसंस्काराच्या वेळेला आपण जर बघितलं तर शेजारची सुनीता डेरेकर मुलगी, पद्माताई जैन, माझी लहान सुनबाई, माझी मोठी सुनबाई अग्निडागाला हजर होत्या मशानभूमीत. प्रथमच रावेरमधला इतिहास. ज्यावेळेला अग्निडाग दिला जातो तोपर्यंत तिचा आत्मा त्या शरीराअंतर्गत असतो आणि आत्मा हा त्यावेळेला निघून जातो अग्निडाग दिल्याबरोबर, आणि तो आत्मा त्या मशानभूमीमध्ये चौतर्फा फिरत असतो. आपल्याविषयी लोक काय म्हणत आहेत, किती अश्रू ढाळत आहे, आपले नातेवाईक कोण कोण हजर आहे, याचा तो मागोवा घेत असतो आत्मा. आणि आत्मा तो मागोवा घेत असताना आपण दहनक्रिया झाली की मग तो आत्मा, आपण एक आत्मा म्हणून दगडही घरी आणतो, तो घराच्या बाहेर ठेवतो, हे चुकीचं आहे, घरातच ठेवायला पाहिजे. आणि खराखुरा आत्मा आपल्या घरात येतो आणि तोच राहतो. 16 दिवस त्याचा मुक्काम आपल्या घरात असतो. म्हणून 16 दिवसाचं सूतक म्हणतो आपण. ते सूतक हा शब्द नाही, ते तत्व आहे.
निधनानंतरही ते आपल्याकडे येतात, आकर्षण असते, दैवत्व असते, दैवाधीनता असते, पवित्रता असते, अपवित्रता नसते. आपण विनाकारण अपवित्र म्हणतो. जेव्हा युगपुरुषाचं असते, महाराजांचं निधन असते, त्यावेळेला सुतक वगैरे काही नसते. आपण पुण्यतिथी साजरी करतो त्यावेळेला सुतक म्हणून नाही साजरी करत. त्याचप्रमाणे आपले आईवडील सदैव पवित्र असतात. आणि त्यानंतर मग श्राद्ध होते आणि मग मासिक श्राद्ध सुरू होते आणि मासिक श्राद्ध मग वर्षश्राद्ध असते. काही लोक पहिल्या श्राद्धात वर्षश्राद्ध उरकवतात, हे अगदी खोटं गोष्ट आहे, तसं मुळीच करू नये. वर्षश्राद्ध मात्र जिथे अस्थि विसर्जन केलं आहे तिथेच आपल्याला करायला हवं असते, कारण तिचं तिथे अस्तित्व असते. अस्थिचं अस्तित्व तिथे आपण टाकल्या तिथे वर्षश्राद्ध करावं. मला अनेकांनी सांगितलं की हे वर्षश्राद्ध घरी करायचं असते, कारण त्यांचं निधन घरी झालेलं आहे. मी त्यांना म्हटलं, मग रस्त्यामध्ये मृत्युमुखी पडलेलं आहे, विहिरीमध्ये कोणी जीव देतो, कोणी रेल्वेखाली जीव देतो, मग तिथे करायचं का वर्षश्राद्ध? अस्थि जिथे दिला मग तिथे काहीच करायचं नाही विधी. पहिल्या दिवशी तिसऱ्या दिवशी केला तेच. आश्चर्य वाटते या बोलण्याचं, मनाला पटत नाही. मग आम्ही वर्षश्राद्ध तिथे केलं आणि मग वर्षश्राद्ध झाल्यावर 13 महिन्याचं श्राद्ध मातृगयाला जाऊन आम्ही केलं. 16 महिन्याचं दुःख असते. आता हा 16वा महिना चालू आहे. 28 तारखेला तिचं 16 महिन्याचं श्राद्ध होणार आहे. मी अजूनही TV लावलेला नाही, नवीन कपडे घातलेले नाही, गोडधोड खाल्ले नाही, कोणाच्या लग्न मौजेमध्ये केला नाही. रोज तिला नैवेद्य दाखवतो, प्रसाद दाखवतो आणि मग भक्षण करतो. पूजन पहिले माझ्या पत्नीचं करतो. दीपक लावायचा, दिवा लावायचा, अगरबत्ती धूप लावायची, पुष्पमाळ घालायची. हेच माझं दैवत. देवी देवतांचं आहेच, त्याच्याबद्दल तर विचार करण्याचं कामच नाही. देवी देवतांचं पूजन, आपलं कुळदेवतेचं पूजन, कुळदेवतांचं पूजन, व्रतवैकल्याचं पूजन, सणवाराचं पूजन हे तर असतेच, त्याबद्दल तर वादच नाही. ते वंदनीय आहे, पूजनीय आहे, धर्मशास्त्र आहे. धर्माचे रीतिरिवाज आपणही पाळायला पाहिजे, मी पण पाळतो आणि सर्वांनीच पाळायला पाहिजे. परंतु माता पिता, पण देवघरामध्ये मातापितांचे फोटो चालतील, महाराजांचे फोटो मुळीच चालणार नाही, कुठलेही महाराज असो.
कारण देवघरांच्या सोबत महाराजांचा फोटो कसा ठेवाल तुम्ही? कारण महाराजांनी देवतांची पूजन केलेलं आहे. प्रत्येक महाराजांच्या एक देवतांची पूजा त्यांनी केलेलं आहे आणि ते मार्गदर्शक आहे आपले. जसे शाळेत शिकवणारा शिक्षक असतो, गुरुजन असते, त्याच पद्धतीचे गुरुजन आपल्याला व्यवहारिक ज्ञान देतो, बुद्धी देतो आणि हे जे महाराज आहे हे विद्या देतात, धार्मिक आचरण आपल्याला शिकवतात. पण दोघांचा दर्जा हा सारखाच आहे. महाराजांचा तुम्ही फोटो लावला, पण शाळेत शिकवणाऱ्या गुरुजींचा फोटो लावला का? त्यांची पुण्यतिथी जर गेले असले, त्यांचा वाढदिवस साजरा आपण करतो का? नाही ना. पण खऱ्या अर्थाने आपण पाहिलं तर शाळेतले जे गुरुजन आहे त्यांच्यामुळेच आपण मोठे होतो, त्यांच्याचमुळे उद्योगधंदा करतो, आपल्याला नोकरी लागते. हे पण तितकं आहे. धार्मिकतेचं आचरण करणं हे पण महत्त्वाचं आहे. ते महाराजांमुळे मिळते, त्याच्यात वाद नाही. ते पण आपण स्वीकारलं पाहिजे. ते पण आपल्याला आदरस्थानी आहे, नाही असं नाही. परंतु देवतांचा दर्जा त्यांचा नाही. देवतांच्या दर्जामध्ये फक्त आईवडीलच सम्मिलित होते. तुम्ही आईवडिलांच्या मूर्ती, आईवडिलांचे फोटो देवघरात अत्यंत सुखासीनतेने आणि शुद्ध मनाने लावू शकतात. तिथे पूजन करा, हापिसामध्ये लावा, कार्यालयात लावा, घराघरात लावा, कुठल्याही दिशेला लावा. कारण मी अगोदर सांगितलं की पृथ्वीवर दिशा नाही, हे समजावून घ्या. शाळेतल्या शिक्षकांना विचारा, कारण पृथ्वी स्वतःच्या अक्षाभोवती फिरते आणि मग ती सूर्याभोवती फिरते, त्यामुळे त्यांना दिशा नसते. तुम्ही स्वतः फिरून पहा, असं गोल गोल फिरा, मग आपल्याला दिशा दिसते का? दिसत नाही. हे सत्य आहे. सत्य जाणावे आणि तेच मानावे. असो, आजचा विषय आपण इथेच आटपूया. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. आणि मी पुनश्च सांगतो, कोणीही सांगितलं तर आईवडिलांचे जे काही वस्तू गिस्तू फेकण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही जर फेकलं तर त्याचे पापाचरण लागतील, कारण तुमची ते धन संपत्ती त्यांची घेतात, घरदारं घेतात, शेतीबाडी घेतात, गाडी वाहन घेतात, आणि मग त्यांची उशी चादर चालत नाही तुम्हाला. मग हा स्वार्थ झाला तुमचा. एक वस्तू चालते, दुसरी वस्तू चालत नाही, हे कसं काय? मग खऱ्या अर्थाने तर आपलं शरीर, जे माझं शरीर आहे, या शरीरातलं एक एक पेशी आहे, रक्त आहे, डोळे आहे, नाक आहे, कान आहे, एक एक केस आहे, हा सुद्धा आईवडिलांचाच आहे. मग इथूनच सुरुवात करायला पाहिजे आपण, की आपणच सती जायला पाहिजे. मग ते नको.
मग हा वेडेपणा करू नका. माझ्याप्रमाणेच वागा आणि सुखी व्हा, आरोग्य संपन्न व्हा, जीवन आयुष्य वाढेल, सुखसंपन्नता वाढेल, लक्ष्मी येईल, गजानन गणपती येतील. सर्वांचं मार्गदर्शन करा आणि हेच आचार विचार आपल्या मुलाबाळांना दाखवा. म्हणजे तुम्ही जर गेल्यावर तुमच्या वस्तू ते फेकणार नाही. आपण्यापासून सुरुवात करा, नाही तर उद्याच्या दिवशी आपण श्राद्ध केलं नाही तर मुलं पण करणार नाही. तुम्ही श्राद्ध नाही केलं तर मुलं पण करणार नाहीत. मातृगया कुठे आहे आणि पितृगयाला कुठे जायचं हे पण त्यांना माहीत पडणार नाही. म्हणून आपल्याला आपल्या मुलाबाळांना, नातवा गितवांना हे संस्कार दाखवण्याची जबाबदारी आपली आहे. म्हणून त्याप्रमाणे करा. श्राद्ध रोज केलं तरी चालते, मासिक श्राद्धही रोज करा. आता 16 दिवसाचं सूतक असताना मात्र 16 दिवसात लक्ष्मी प्राप्ती करू नका. तुमचं दुकान असेल तर ते बंद ठेवा. श्राद्धाच्या दिवशी पण बंद ठेवा, त्यावेळेला दुकान उघडू नका. त्या दिवशी येणारी लक्ष्मी ही शुद्ध रूपात येणार नाही, ती अलक्ष्मी होईल आणि इतर लक्ष्मी तुम्ही टाकली तर ते मात्र पुढे होईल. आपण बघतो की कैकांची संपत्ती एका पिढीत दुसऱ्या पिढीत राहते आणि तिसऱ्या पिढीत नष्ट होते, किंवा एकाच त्यांच्याच आयुष्यात सरते शेवटी नष्ट होते. तो कशाचा प्रकार असतो, कशाचा भोग असतो, तो हा भोग असतो. माझं सांगणं हे तुमच्या फायद्यासाठी, लाभासाठी, सर्वांसाठी आहे. असो, माझं पटणं म्हणणं पटलं तर स्वीकारा, नाही पटलं तर सोडून द्या, हे पण मी सांगतो, कारण वैयक्तिक स्वातंत्र्य सर्वांनाच आहे. असो, पण तुमचं भलं व्हावं, माझा तुम्हाला आशीर्वाद आहे, सदिच्छा आहे, शुभेच्छा आहे. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई सर्वांचा संबंधित होती, तिचं सार्वजनिक कार्य होतं, तिचा पण स्वर्गातून तुम्हाला आशीर्वाद आहे, शुभ आशीर्वाद राहील, सदिच्छा शुभेच्छा राहतील. आजचा कार्यक्रमात पूर्वी पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. माझी गुरुवर्य पत्नी सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.